हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना मस्त अगदी वर्षभर टिकणारा मोरावळा बघणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. त्यासाठी बघा एक किलो प्रमाणात आपल्याला हा मोरावळा बघायचा आहे. एक किलो आवळे घेतलेत, मस्त टपोरे असे आवळे बघून घ्यायचे, डाग विरहित आवळे घ्यायचे, जेणेकरून मोरावळा आपला भरपूर दिवस चांगला टिकतो. तर इथे बघा छान टपोरे आवळे घेतलेले आहेत. कृष्णावळा वापरायचा आहे आपल्याला. छोटासा एखाद दुसरा डाग असेल तर ठीक आहे, पण मोठे डाग असणारे किंवा थोडेसे दबणारे अशा आवळे आपल्याला घ्यायचे नाही आहेत. आता उकडीच्या चाळणीमध्ये घालून आपल्याला उक उकडून घ्यायचे आहेत. तुम्ही घड्या लावून चौदा ते पंधरा मिनिटं आवळे छान उकडून घेऊ शकता, कारण चौदा ते पंधरा मिनिटांमध्ये आवळे व्यवस्थित उकडले जातात, उकलले जातात. यावरून समजायचं की आपला आवळा छान उकडला गेलाय. तर इथे बघा उकडल्यानंतर अशा पद्धतीने फोडी आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी फोडीचा मोरावळा करत आहे. तुम्ही जर अख्खा जसाच्या तसा मोरावळा तुम्हाला आवळ्याचा हवा असेल तर तुम्ही हीच पद्धत फॉलो करून आवळे तसेच यामध्ये घालून शिजवून घेऊ शकता. तर आता एक किलो आवळ्यांसाठी साधारणपणे एक किलो साखर वापरली आहे, समप्रमाणात वापरली आहे, कारण आवळे तुरट असतात त्यामुळे मी साखर एक किलो घेतली आहे. तुम्ही कमी जास्त प्रमाणात वापरू शकता. शक्यतो कढई घेताना थोडीशी मोठी घ्या, माझ्याकडे यापेक्षा मोठी कढई नव्हती म्हणून मी या कढईमध्ये केलेलं आहे. तर बघा गॅस चालू करून कढई गरम करायला ठेवायची आहे, त्यामध्ये साखर घालून त्यामध्ये आपल्याला हे आवळ्याच्या फोडी घालून घ्यायच्यात. दहा मिनिटानंतर साखर पूर्ण विरघळते आणि दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी पाणी न घालता छान साखर विरघळली गेली. अधेमध्ये असं हलवत राहायचं आहे जेणेकरून उतू जाणार नाही, त्यामुळे शक्यतो मोठं भांडं वापरा म्हणजे उतू जाण्याचं पण टेन्शन नाही राहणार. आणि या पद्धतीने आपल्याला मधून मधून हलवत हा आवळा छान शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघा दहा मिनिटांनंतर मी यामध्ये आलं किसून घातलेलं आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण मस्त घशासाठी सुद्धा हा मोरावळा छान होतो आलं घातल्यामुळे. तर इथे आलं घालून झालंय आणि आता आपल्याला हा जो आवळा आहे तो या साखरेमध्ये, साखरेच्या पाण्यामध्ये तीस ते पस्तीस मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्तही शिजवायचा नाही, नाहीतर अगदी चिवट होऊन जातो, घट्ट होतो पाक. तर इथे बघा साधारणपणे पस्तीस ते चाळीस मिनिटं मी छान शिजवून घेतलं. फोडी फोडी सुरुवातीला एकदम हिरव्या हिरव्या दिसत होत्या आणि आता तुम्ही बघू शकता मस्त श्रिंक झालेल्या आहेत आणि काठाला थोडीशी लालसर अशी फोड तयार होते. तर यावरून सुद्धा तुम्ही ओळखू शकता की आपला मोरावळा तयार झालेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला घालायचे आहे वेलची पावडर आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता जरी तुम्हाला याचा रंग आणि पाकाचा रंग आणि फोडींचा रंग वेगळा दिसत असेल तरीसुद्धा छान मुरल्यानंतर अगदी मधासारखं मस्त असा हा मोरावळा तयार होतो. तुम्हाला मी चार तासानंतर दाखवते. इथे बघा मी चार तास ह्याला पूर्णपणे थंड होऊ दिलं आणि त्यानंतर तुम्ही रंग बघू शकता, अगदी फोडीचा रंग आणि पाकाचा रंग सेम झालेला आहे. मस्त पाक या फोडींमध्ये मुरला जातो आणि मस्त हा मोरावळा तयार होतो. मस्त झालाय की नाही, आहे की नाही मधासारखा एकदम रसरशीत असा हा मोरावळा करण्याची एकदम सोपी पद्धत. तुम्ही या पद्धतीने ही हा मोरावळा करून बघा, अगदी सहज तयार होतो, त्याचबरोबर आरामात एक ते दोन वर्ष टिकतो सुद्धा. तर अशा पद्धतीने इथे आपला मोरावळा तयार झालेला आहे. काचेच्या भरणीमध्ये ज्या भरणार असाल त्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची, उन्हामध्ये सुकवून घ्या हवं तर एक तास, आणि मस्त अशा कोरड्या भरणीमध्ये तुम्ही हा मोरावळा भरून ठेवा. वर्ष दोन वर्ष याला काही होत नाही, तुम्ही आरामात हा मोरावळा वर्ष ते दोन वर्ष आरामात खाऊ शकता. तर या पद्धतीने मस्त मधाळ असा रसरशीत आपला मोरावळा तयार झालेला आहे. इथे मी काचेची भरणी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे. मी एक तास उन्हामध्ये छान सुकवली या भरणीला आणि त्यानंतर आपल्याला थंड झालेला हा मोरावळा या भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. तर इथे बघा मोरावळा भरून ठेवला आणि मस्त आपला रसरशीत असा मोरावळा तयार झालेला आहे. आहे की नाही सोपी रेसिपी? अगदी झटपट तयार होतो, साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगायचं आहे. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. Bye bye.